जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आता आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पुढील काही दिवसांमध्ये महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये जे ते एकदम जोरदार जे ते मुसळधार पाऊस असणार हे बघणार आहोत. तर मित्रांनो, जर का तुम्हाला व्हॉट्सअपवरती एकदम फ्रीमध्ये तुम्हाला डेली हवामान अंदाज हवे असतील तर तुम्हाला बघा काय अडचण, डिस्क्रिप्शनमध्ये ऑफिशियल वेबसाईटची लिंक दिली असेल किंवा तुम्ही जे ते गुगलवरती जाऊन sgtechwati.in असं सर्च जे ते करून सुद्धा वेबसाईटवरती जे ते येऊ शकता. वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला कोणती जी पोस्ट असेल ती ओपन करायची. ओपन केल्यानंतर तिला स्क्रॉल करायचे. स्क्रॉल करताच तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल. त्या लोगोवरती क्लिक करताच व्हॉट्सअप ग्रुप जे आहे ते तुम्ही जॉईन होऊन जाताल आणि तुम्हाला व्हॉट्सअपवरती डेली जे एकदम फ्रीमध्ये हवामान अंदाज ते मिळतात. चला तर मित्रांनो, जिथे आपण आपल्या व्हिडिओला जिथे सुरुवात करूया. ओके, तर मित्रांनो बघा, आता गेल्या काही दिवसांपासून मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामान पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी वादळी पाऊस देखील होत आहे. तसेच काही ठिकाणी गारपीट झाल्याची नोंद करण्यात आली आहे. मात्र असे असले तरी राज्यातील काही भागांमध्ये तापमानाचा पारा हा 40 ते 42 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचला आहे. म्हणजेच राज्यात ऊन पावसाचा खेळ पाहायला मिळतोय. अशातच आता भारतीय हवामान खात्याच्या माध्यमातून एक नवीन हवामान अंदाज येथे समोर येत आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार आगामी काही दिवस मुंबईसह कोकणात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. दुसरीकडे राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आगामी काही दिवस वादळी पावसाची सावट कायम राहणार आहे. IMDने आपल्या नवीन बुलेटिनमध्ये स्पष्ट केले आहे. त्यामुळे आधीच जे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मात्र मोठा फटका बसत आहे. खरे तर गेल्या काही महिन्यापासून निसर्गाच्या लहरीपणाच्या शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. जेव्हापासून रब्बी हंगाम सुरू झाला आहे तेव्हापासून विविध नैसर्गिक संकटामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात ढगाळ हवामान, वादळी पाऊस आणि गारपिटीमुळे रब्बी हंगामातील पिकांना मोठा फटका बसला आहे. आता एप्रिल महिन्यातही वादळी पावसाचे सत्र सुरू आहे. त्यामुळे ऐन काढणीला आलेल्या शेती पिकांचे मोठे नुकसान झाले. विशेष म्हणजे आगामी 4-5 दिवस वादळी पावसाचे वातावरण कायम राहणार असे बोलले जात आहे. आज कुठे बरसणार वादळी पाऊस? भारतीय हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार आज पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा, विदर्भ विभागात पावसाची शक्यता आहे. आज राज्यातील तब्बल 25 जिल्ह्यांमध्ये वादळी पाऊस जेथे हजेरी लावणार असे म्हटले जात आहे. IMDने म्हटल्याप्रमाणे आज खानदेशातील धुळे, नंदुरबार, जळगाव, मध्य महाराष्ट्रातील नाशिक, नगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि विदर्भ विभागातील अकोला, अमरावती, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ या 25 जिल्ह्यातील काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह वादळी पाऊस होणार आहे. त्यामुळे या सदर जिल्ह्यातील. ओके, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे एवढंच होतं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो, भेटतो आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.